श्री क्षेत्र शेणगाव तालुका भुदरगड येथील एकमुखी दत्त मंदिरात दत्त जयंती उत्सव उत्साहात संपन्न. कोल्हापूर जिल्ह्यातील भुदरगड तालुक्यातील श्री क्षेत्र शेणगाव या श्री दत्त महाराजांच्या शयनग्रामी म्हणजे विश्रांती गावी वेदगंगा नदीच्या तीरावर असलेल्या प्राचीन एकमुखी श्री दत्त मंदिरात दत्त जयंतीचा उत्सव अत्यंत उत्साहात पार पडला. श्रींच्या मूर्तीस सकाळी साडेसहा वाजता अभिषेक व आरती करण्यात येऊन सकाळी साडेदहा ते दुपारी दोनपर्यंत सर्व दत्त भक्तांना भोजन महाप्रसादाचा श्री अभिजित साठे, राहणार मुंबई यांच्या सहकार्याने करण्यात आला. दुपारी बारापासून स्थानिक व पंचक्रोशीतील कलाकारांनी भजने सादर केली. या भजन कार्यक्रमात महिला भक्तगणांचाही समावेश होता. दुपारी दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी ते पाच वाजेपर्यंत कोल्हापूर येथील हौशी कलाकारांनी करा ओके वर अत्यंत बहारदार भावभक्तिगीताची गानसेवा सादर केली. त्यावेळी दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या दत्त नामस्मरणात भक्तगण तल्लीन झाले होते. त्यात अभय नेर्लेकर, जितेंद्र कुलकर्णी, सुरेश, सीमा, विजय कुलकर्णी यांनी गीते सादर केली. सायंकाळी पाच वाजून तीन मिनिटांनी दत्त जन्मकाळाचा सोहळा पार पडला. महिला वर्गाने श्री दत्त महाराजांचे पाळणा म्हटला. या सर्व कार्यक्रमास स्थानिक व परगावच्या भाविकांनी गर्दी केली होती. रात्री सात ते आठ आरती व पालखी प्रदक्षिणाचा कार्यक्रम झाला. या सर्व कार्यक्रमाचं नियोजन श्री दत्त भक्त मंडळ बांधकाम समिती, श्री दत्त क्षेत्र शेणगाव, कोल्हापूर यांनी केलं होतं.
सोलापूरकरांनो, आता आनंदमय आयुष्याची सुरुवात करा सोलापूर मल्टीपर्पज हॉल सोबत. विवाह, साखरपुडा, हळदी, चोळी समारंभ, जावळ, वाढदिवस, मुंज आणि रिटायरमेंट असे अनेक प्रकारच्या कार्यक्रमासाठी सोलापूर.